शालेय सुरक्षा प्रतिज्ञा. आम्ही शाळेचे नाव लिहायचे आहे. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे सुनिश्चित करण्याची प्रतिज्ञा करतो की आमची शाळा निर्धोक, सुरक्षित आणि आनंददायी ठिकाण आहे. आम्ही शाळेच्या प्रमुखांना पाठिंबा देऊ की ज्यासाठी एक, शाळा सुटल्यानंतर शालेय इमारत अथवा शालेय परिसरामध्ये विद्यार्थी नसल्याची खात्री करतील. दोन, विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी शाळा प्रमुखांच्या परवानगीने केवळ विविध उपक्रमांसाठी शाळेतच राहतील याची खात्री करतील. तीन, सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांशी नियमितपणे आणि आठवड्यातून किमान एकदा भेटतील आणि संवाद साधतील. चार, शिक्षक विशेषतः विद्यार्थ्यांच्या गरजा आणि अडचणीबाबत संवेदनशील आहेत याची खात्री करतील. पाच, निरोगी, स्वच्छ आणि धोका नसलेले वातावरण तयार करतील आणि गुंडगिरीला आळा घालतील. सहा, शाळा प्रमुख स्थलांतरित विद्यार्थ्यांचे अहवाल नियमित घेतील. सात, सूचना पेटी किंवा पॉक्सो बॉक्स ठेवतील आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या सूचना तपासून उचित कार्यवाही करतील.